तुमची अपेक्षा आहे ना, तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे. पण आम्ही सुद्धा आज आमच्या घरातल्या त्या सुनेला आमच्या जन्मदात्या मुलीचाच दर्जा दिलाय का? आपल्या मुलीला जर गोल चपाती बनवता आली नाही तर आपण लाटणं पळपट घेऊन तिला गोल चपाती बनवायला शिकवतो. पण सुनेकून चपातीचा काठ जरी जाड झाला आपण तिच्या आई वडिलांचा उद्धार करतो. आम्ही खरंच तिला आपली मुलगी मानतो का? आपल्या मुलीकडून जर एखादी चूक झाली तर गावाला तमाशा नको म्हणून घराचा दरवाजा आतून बंद करून असेल तो विषय आपण चार भिंतीच्या आत मिटवतो. पण सुनेकून जर चूक झाली तर आम्ही शेजारच्या घरी जाऊन तिच्या नामाचा गजर गातो. आम्ही खरंच तिला आपली मुलगी मानतो का? मान्य करतो तुझी सासू फटकळ आहे, हेही मान्य करतो तुझे सासरे फटकळ आहेत. फक्त ताई आज माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर दे, तेच तुझे सासू सासरे जर तुझे जन्म देणारे जन्मदाते आई वडील असते आणि तेही स्वभावानं असेच फटकळ असते तर त्यांनाही तू असंच उचलून वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं असतं का? आज जर तुमचा मुलगा तुम्हाला उलट फिरून बोलत असेल ना तर माझ्या बहिणीनं कधीतरी त्यानंही त्याच्या आजोबांना तुम्ही उलट फिरून बोलताना नक्कीच ऐकलं असेल. आता लेकरांचं काय घेऊन बसले दादा, आईच दर रविवारी ब्युटी पार्लरला ये, काय गुड्डी कोणच्या हरीच्या अपेक्षा करता?
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
दुःखमूळ आहे, दुःख बांधवडी आहे. म्हणून तर याही पुढे जाऊन तुकोबांनी सांगितलं संसाराच्या नावे घालून या शून्य, म्हणजे आम्ही प्रपंचाला मुठमाती दिली. मग महाराज आज या व्यासपीठावर आम्हा अल्पज्ञानी साधकांच्या अंतकरणात या प्रमाणात आधारे एक प्रश्न निर्माण होतो. तुम्ही म्हणताय प्रपंच दुःखमूळ आहे, तुम्ही म्हणताय प्रपंच दुःख देणारा आहे, पण जेव्हा जेव्हा आम्ही संत चरित्राचा अभ्यास करतो त्यावेळेस आम्हाला असं जाणवतं की तुमच्यासह आधी संतांनी या मृत्यूलोकामध्ये अवतार कार्य केल्यानंतर हा प्रपंच या मृत्यूलोकात केलेला आहे. मग तुमचं हे बोलणं या ठिकाणी उपरोधिक होणार नाही का? लक्षात घ्या महाराज, तुकोबाराला उत्तर देणं शास्त्राचा आधार घेतात, कारण अध्यात्मशास्त्र आधारे या मृत्यूलोकामध्ये प्रपंचाचेही दोन प्रकार पडतात. प्रपंचाच्या मुळी असे दोन अंग, एक सकाम दुजा निष्काम. प्रपंचाचेही दोन प्रकार आहेत, एक म्हणजे सकाम प्रपंच आणि दुसरा म्हणजे निष्काम प्रपंच. सकाम प्रपंच या शब्दाचा अर्थ आहे स्वतःच्या स्वार्थासाठी केलेलं कर्म किंवा केलेला प्रपंच, आणि निष्काम प्रपंच या शब्दाचा अर्थ आहे स्वतःच्या स्वार्थाविरहित केलेलं कर्म किंवा केलेला प्रपंच. आपला प्रपंच, आपला पप्या, आपली गुड्डी आणि आपल्या बायकोच्या पुढे जात नाही. म्हणून दहा किलो गहू आणि पंधरा किलो तांदूळ रेशन कार्ड सोडून आपलं नाव कुठंच आढळत नाही. पण संतांनी केला, महापुरुषांनी केला, तो जगाचा प्रपंच होता, म्हणून त्यांची नावं इतिहासात आहे. अहो प्रपंच केला दामाजी सेठनं, म्हणून त्या नामदेवरायांसारखा पुत्र घडवला. अहो प्रपंच केला माझ्या विठ्ठल पंत आणि रुक्मिणी आईंनी, म्हणून त्या वेदांचा ज्ञाता असणारे ज्ञानोबाराय घडले मायबाप. अहो प्रपंच केला माझे कनकाई मौल्यानी बोल्लोबांनी, म्हणून त्या पाचवा वेद निर्माण करणारे तुकोबाराय घडले मायबाप. आणि प्रपंच केला माँ साहेब जिजाऊ आणि शहाजीराजांनी. म्हणून तर लोक कल्याणकारी स्वराज्य निर्माण करणारे शिवराय घडले मायबाप. या महामातांनी, या महापुरुषांनी आपली लेकरं अशी घडवली ज्या लेकरांनी समाज घडवला. महिला मंडळ आपली लेकरं, आपली लेकरं. आता लेकरांचं काय घेऊन बसले दादा? आईच दर रविवारी ब्युटी पार्लरला ये, काय गुड्डी कोणच्या हरीच्या अपेक्षा करता? बरं आपल्याला बोलून काय करायचे महाराज, राग येतो तिला. ॲब्रो करते ॲब्रो. हे ॲब्रो काहून करता असावं? हे घरात घुसताना दरवाजाच्या फटीत अडकत्यात का माहेरा जाताना इष्टीच्या दरवाजात गुतत्यात? पण आईच दर रविवारी जर पार्लरला असेल तर गुड्डी कुंज हरीच्या अपेक्षा काय करता? बरं एखादी ताई म्हटली व्यासपीठावर महाराज असं का बोलले, मी गेल्यानंतर चर्चा नको, घ्या पुरावा. हे तर वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती. म्हणजे आज जर तुमचा मुलगा तुम्हाला उलट फिरून बोलत असेल ना, तर माझ्या बहिणीनं कध तरी त्यानंही त्याच्या आजोबांना तुम्ही उलट फिरून बोलताना नक्कीच ऐकलं असेल. जाऊ द्या महिला वर्ग, मी तुमच्या भावासारखा आहे आणि भाऊ म्हणून दहा मिनिटासाठी विषयांतर करतो. कानाचे पडदे उघडे ठेवून ऐकावं ही मात्र प्रांजळ अपेक्षा आहे. कारण वैदिक काळापासून जर अभ्यास केला तर वैदिक काळापासून विश्वाचं सार सामावलेला आई हा शब्द जन्मदातीला लागू पडतो. पण महाराज आता काळ बदलला. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचा आम्हालाच कळलं नाही. आज टॉप जीनच्या काळात आईचा पदर हरवला म्हणून तर गदर झालाय आणि नवीन पिढीत बदल झालाय. अहो मुलांवरती पहिलं गर्भसंस्कार हे आईच्या उदरात होतं. कुरुक्षेत्रात कसं घुसायचं आणि चक्रव्यूह कसा भेदायचा हे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. झोप लागली जन्मदातीला, अभिमन्यू संपला. आताची आमची अवस्था काय आहे? मासाहेब जिजाऊंच्या गर्भात जेव्हा शिवबाराजे आकार घेत होते तेव्हा मासाहेब काय करायचे हो? माझं पोरग गोरपान जन्माला यावं म्हणून काजू बदाम उघडून पित नव्हत्या. ज्ञानाचं बाळकडू आपल्या राजांना पाज होत्या, कुळाचा अभिमान बाणवत होत्या. जाऊ द्या महिला वर्ग, तुमचा भाऊ म्हणून एक प्रश्न यात्रा उत्सवाच्या निमित्तानं विचारून जातो. तुम्हाला असं खरंच वाटत नाही का हो? आपल्याही पोटी उद्याचे शिवराय जन्माला आले पाहिजे, आपल्याही पोटी उद्याचे विवेकानंद जन्माला आले पाहिजेत, आपल्याही पोटी उद्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले जन्माला आले पाहिजेत, आपल्याही पोटी उद्याची रमाई जिजाऊ जन्माला आली पाहिजे, आपल्याही पोटी उद्याची मीरा सखू जन्माला आली पाहिजे, आपल्याही पोटी उद्याची रुक्मिणी जन्माला आली पाहिजे. तुम्ही तर गपच झाले भाऊ. फॅरन लवलीचा जमाना आलाय महाराज. आता आम्हाला वाटतं आमची मुलगी विश्वसुंदरी म्हणून घडावी. आता एवढा सुंदर नामयज्ञ सोहळा चालू आहे. खऱ्या अर्थानं समस्त आयोजक संयोजक आयोजक कमिटीनं एवढं सुंदर गोड नियोजन केलेलं आहे. आणि आज योगायोग आहे महाराज, गौतमी पाटील इकडे इगतपुरीच्या पट्ट्यात आहे आणि तिला जाताना बातमी कळाली तर एवढा सुंदर सोहळा चाललाय. हवेपासून चार किलोमीटर आत यायचंय. आता जाता जाता खऱ्या अर्थानं संध्याकाळी नऊ ते अकराचं कीर्तन आहे. मग जाता जाता पाच मिनिटं भेट द्यायला आपण जाऊ. आणि एवढीच बातमी आठ दिवसापासून तुमच्या आजूबाजूच्या गावात फिरत राहिली की आज गौतमी पाटील या ठिकाणी साडेदहा वाजता भेट द्यायला येणार आहे. खरं खरं सांगा महाराज, तुमच्या आजूबाजूच्या वीस गावातला एक तरी माणूस त्या गावात सापडेल का?
सगळे कुठं असतील? सगळे कुठं असतील? आता जर पाऊस असता तरी सगळे कुठं असतील? कोण सायकल व कोण मोटरसायकल व कोण पिकअपमध्ये, कोण ट्रॅक्टरमध्ये, कोण आयशरमध्ये, काहीच नाही मिळालं काही जेसीबीच्या फणीवर. पण सगळे कुठं? सगळे कुठं? पण इथं एकच विचार करा माझ्या बहिणींनो, मी तुमच्या भावासारखा आहे. त्यावेळी याच अभिनेत्री समोरून येत असेल ना, कोणीतरी शिट्ट्या वाजवत असेल, कोणी काहीतरी गलिच्छ कमेंट पास करत असेल आणि कुणातरी विक्षिप्त वासनांध नजर त्यांच्या शरीरावर फिरत असेल, मग आम्हाला वाटतं आमच्या मुलींकडे समान त्या नजरेनं पाहावं. आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टाहास करू नका. अरे बनवायचंच असेल तर आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा मायबाप, संस्कार सुंदरी बनवा. कारण हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, तिला मीरा म्हटलं जातं, तिला मा साहेब जिजाऊ म्हटलं जातं, तिला अभिनेत्रीच्या नावानं कुणीच ओळखत नाही हो. मग एखादी ताई म्हणेल, महाराज तुम्ही जर असं म्हणताय मग रूपाच्या सौंदर्यतेला काहीच किंमत नाही का? असंही मला म्हणायचं नाही, सोपं करून सांगतो. आता महाराज दीड दो, दोन वर्षापूर्वी लॉकडाऊन झालं. त्या लॉकडाऊनमध्ये पप्प्यानं तीन वेळा पोलीस स्टेशन केलं, पण गोरीपानच बायको घरी आणली. पप्प्यानं बायको गोरीपान केली, पण जर तिचा स्वभाव चांगला नसेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? महिला मंडळ, स्वर्ग होईल का नरक? नरक. आणि भले एखादी रंगानं सावळी मुलगी असू द्या, पण स्वभावानं जर अत्यंत चांगली असेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? स्वर्ग. कारण गुणांची सौंदर्यता काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता काळानुसार कमी होणारी आहे. मग आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्त्व देतो माझ्या बहिणींना याचा विचार करायला हवा. म्हणून आजपासून या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आजपासून मी दिसते कशी, मी दिसते कशी यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदर तिथे करते कशी आणि आपल्या घरात आपल्या सासुसासऱ्यांसोबत राहते कशी, याला तुम्ही आता प्राधान्य देणं काळाची गरज आहे. अहो आम्ही किती मोठ्या घरात राहतो आणि किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो, माझ्या बहिणींना आजपासून या गोष्टीला किंचितही किंमत देऊ नका. पण आम्ही आमच्या सासुसासऱ्यांसकट घरातल्या किती जणांच्या हृदयात आहोत याला सगळ्यात मोठी किंमत आहे. आणि एवढे एकच वाक्य जरी तुम्ही आजच्या कीर्तनातून घेऊन गेलात, तुमचं मला माहीत नाही, परमात्म्याच्या दरबारातली आजची सेवा यशस्वी असेल मायबाप, यशस्वी असेल. आता काही दिवसापूर्वी एका ताईनंच विचारलं होतं, महाराज काय सांगता सासुसासऱ्यांवर प्रेम करा, माझी सासू एवढी फटकळ आहे, मला प्रत्येक शब्दात घरात टाकून बोलते, आणि सासरे तर एवढे हुशार आहेत, मी घरात असले का म्हणतात काय चालले बाळा, बरी आहेस ना बाळा, तब्येत कशी बाळा, मी म्हणून तिला सांभाळलं, तिचं ऐकू नको बाळा. पण मी एकदा शेतात कपाशीकडे गेले की माझ्याच आहेरात आलेल्या सोफा सीटवर ते सासूबाई शेजारी बसले का दिवसभर ते माझ्याच नावानं टाहो फोडत राहतात. म्हणून महाराज शेवटी कंटाळून या दोघांनाही मी उचललं आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवलंय. तुम्हीच सांगा मी काय चूक केली. म्हटलं ताई तुझं अगदी बरोबर आहे, मान्य करतो, तुझी सासू फटकळ आहे हेही मान्य करतो, तुझे सासरे फटकळ आहेत, फक्त ताई आज माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर दे, तेच तुझे सासू सासरे जर तुझे जन्म देणारे जन्मदाते आईवडील असते आणि तेही स्वभावानं असेच फटकळ असते तर त्यांनाही तू असंच उचलून वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं असतं का? त्यानंतर त्या ताईकडं उत्तर नव्हतं, पण त्या क्षणी माझ्या प्रश्नाचं उत्तर मात्र मला मिळालं होतं. माझ्या बहिणींना माझं कीर्तन पटलं नाही, हरकत नाही, मरेपर्यंत बोलू नका, पण तुमचा भाऊ म्हणून आता एक विनंती करून जातो. सध्या तुळशीचं लग्न झाल्यापासून तीन महिने झालेत, लग्न सीजन जोरदार चालू आहे. इथून पुढे आपल्या मुलीचं लग्न करताना आजपासून तुमच्या लेकीला कधीच सांगू नका, बाळा तुझं आता घर बदलणार आहे. आजपासून तुमच्या लेकीच्या काळजात एकच गोष्ट बिंबवा, बाळा तुझ्या घराबरोबर पहिल्यांदा तुझं मन तुला बदलावं लागणार आहे. कारण तू ज्या घरात जाणार आहे त्या घरातल्या पुढच्या सात पिढ्यांचा स्वर्ग करायचा की पुढच्या सात पिढ्यांची माती करायची, हे फक्त आणि फक्त तुझ्या वागण्या, बोलण्या आणि संस्कारावर अवलंबून असणार आहे. आपली मुलगी शिकली पाहिजे, शिकून डॉक्टर, वकील, इंजिनियर झाली पाहिजे, पण एक दिवस तिला सासरी जायचं आहे म्हणून ती संस्कारांना सुद्धा परिपूर्ण झाली पाहिजे. याकडे आई म्हणून आम्ही लक्ष देतोय का? माझ्या बहिणींना याचा विचार करा. आता तुम्हालाही भाऊ आहे ना, असं होऊ नये महिला मंडळ. आज कीर्तन संपल्यावर तुम्ही घरी जाताना जर तुमच्या भाऊजाईनं तुम्हाला फोन करून सांगितलं आजपासून मी तुमच्या आईला म्हणजे खऱ्या अर्थानं सासूला सांभाळणार नाही, तुम्ही तिची सोय करा. खरं सांगा महिला मंडळ, तुम्ही यांना झोपू द्याल आज रात्रभर? ओ तिने मला लहानाचं मोठं केलंय, ओ तिने मला कष्टानं वाढवलंय, जाता का आणता? त्यालाही बिचारायला चार देवाला नवस करून मिळाली. निघाला रातच्या साडेतीनला, आली उद्या सकाळपर्यंत सासूबाई इथं. पण इथं एकच विचार करा माझ्या बहिणींनो, जिनं दुसऱ्याच्या बांधावर खऱ्या अर्थानं पंचवीस रुपयानं मजुरी करून तुमचा नवरा घडवला आणि ज्यांना दुसऱ्याच्या शेतामध्ये सालं घालून तुमचं सासर घडवलं आहे, ते सासरे तुमच्या आईवडील होऊ शकत नाहीत का? याचा मात्र नक्की विचार करा. कारण ज्या दिवशी तुम्ही तुमच्या सासऱ्यांमध्ये तुमच्या आईवडील पाहण्याचा प्रयत्न कराल त्या दिवशी तुमच्या घराचा स्वर्ग देहाचं मंदिर होईल आणि त्या मंदिरामध्ये परमात्मा विराजमान होईल, तेव्हा वास्तवातला प्रपंचातला परमार्थ साधला जाईल. सगळ्यात मोठं वास्तव आहे. आता सुनबाईला बोलल्यामुळे सासूबाईंचे चेहरे खुलले, पण सासू नावाचा प्राणी एवढा सोपा आणि आपल्या गावातली सासू ब ब ब ब ब तिच्या पप्प्याचं लग्न झालं, तिने निम्म्या गावात भांडण लावून दिली. काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माझी सून नक्षत्र आहे नक्षत्र. आता कोरोनाच्या आधी गावात आलेल्या सगळ्या सुना तिला सांग, थांब बाई तू सहा महिने, ती तुझीच नक्षत्र बदलीन तवाच तू जाग्यावर येशील. आता आपल्याच गावातली सासू होती, ती म्हणली सुनबाई बाहेर नको पडू, डग साहेबांनी दोन दिवस वादळी पाऊस सांगितलाय, तिकडे युक्रेनचं युद्ध चाललंय, तिकडं फिलिपाईनचं युद्ध चाललंय, तिकडं मॉस्कोत गोळीबार झालाय, आधीच तुला डोकं नाही, डोक्यात मेंदू नाही, आणि एखादा बॉम्ब तिकडला इकडं पडला तर काहीच राहायचं नाही. आता उद्या पोळ्यांचा स्वयंपाक करायचा आहे, तू डाळ वाटून घे, मी शेतात जाऊन येते. आपल्याच गावातली सासू होती, गेली शेतात, आली वीस मिनिटांनी. तिने फक्त घरात डोकून पाहिलं बो, सुनबाई दिसाना, आता डाळीचं पेलही दिसाना, ती घरात नाही घुसली, आपल्याच गावातली होती, ती अख्ख्या निम्या वार्डात फिरून आली. काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माझी सून नक्षत्र आहे नक्षत्र. आता खऱ्या अर्थानं अर्ध्या तासात पंधरा मिनिटात डाळ वाटली, आली घरी. गुणाची ग माझी सुनबाई, गुणाची गुणाची. पप्यानं त्रास काढला पण वाया नाही गेला. पण सुनबाई ती डाळ ठेवली कुठं? तशी सुनबाई म्हणले हाय का सासूबाई, मला वाटलं तुम्ही हुशार असाल, तुम्ही म्हणले डाळ वाटून ये, आता वरच्या आळीला डाळ वाटून आले, आता कुठं घरात डाळ राहते वय, तेव्हा तुम्ही जाग्यावर आल्या. पण तुम्ही सोप्या नाहीत ना. माझं बोलणं आज इथं बसलेल्या एखाद्या सासूबाईला जर खरंच वाईट वाटलं असेल, मुलगा म्हणून एक प्रश्न विचारून जातो, तुमची अपेक्षा आहे ना तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं, पप्याचं लग्न करायचंय ना, का आमच्या टोळीत पाठवायचं आहे? मग आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे. मागच्यांच्या डोक्यात वेगळं चाललंय, आत्या म्हटलं पाहिजे, आत्या आत्या आत्या. आता आत्या आता आली काळजात बसली म्हणजे आई झाली. मग जर तुमच्या अपेक्षा तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे, तर इथं बसलेल्या सगळ्या सासूबाईंनी आज काळजावर हात घेऊन परमात्म्याची शपथ घेऊन मला एक वाक्य सांगा. तुमची अपेक्षा आहे ना तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे, पण आम्ही सुद्धा आज आमच्या घरातल्या त्या सुनेला आमच्या जन्मदात्या मुलीचाच दर्जा दिलाय का? आपल्या मुलीला जर गोल चपाती बनवता आली नाही तर आपण लाटणं पळपट घेऊन तिला गोल चपाती बनवायला शिकवतो. पण सुनेकून चपातीचा काठ जरी जाड झाला आपण तिच्या आई वडिलांचा उद्धार करतो. आम्ही खरंच तिला आपली मुलगी मानतो का? आपल्या मुलीकडून जर एखादी चूक झाली तर गावाला तमाशा नको म्हणून घराचा दरवाजा आतून बंद करून असेल तो विषय आपण चार भिंतीच्या आत मिटवतो. पण सुनेकून जर चूक झाली तर आम्ही शेजारच्या घरी जाऊन तिच्या नामाचा गजर गातो. आम्ही खरंच तिला आपली मुलगी मानतो का? माझ्या बहिणींना स्वर्ग नरक कुठं वरती नाही तो, त्याची जीवनात कधी अपेक्षाही धरू नका. स्वर्ग आणि नरक म्हणजे या मृत्यूलोकातील तुमच्या घराची दोन दारं आहेत. ज्या घरामध्ये सासू सुनेचं नातं भक्कम आहे ते घर म्हणजे मृत्यूलोकातील स्वर्ग आहे, आणि ज्या घरात सासू सुनेचं पटत नाही ते घर म्हणजे या मृत्यूलोकातील नरक आहे. महाराज, मी स्वतः सायकोलॉजीचा प्राध्यापक आहे. रोज कमीत कमी पंधरा दहा ते पंधरा केस आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहतोय. अवघ्या सात सात वर्षाची लेकरं येतो पण दरवाजात एक एक तास उभी राहत आहेत. का? माझ्या आईकडे गेलो तर माझ्या आजीला राग येतोय, आणि मी आजीच्या मांडीवर जाऊन बसलो तर माझ्या मम्माला राग येतोय, कारण तीन महिन्यापूर्वी घरामध्ये दोघींमध्ये काहीतरी भांडण झालंय म्हणून घरात आई आणि आजी एकमेकींशी बोलत नाही. महाराष्ट्रातल्या सात वर्षाच्या लेकराची आज वास्तवात विस्तवासारखी अवस्था असेल तर तुम्हीच उत्तर द्या. इथं उभं राहून कोणतं मोक्ष आणि कोणतं अध्यात्म सांगायचं, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि ही सगळी परिस्थिती निर्माण होण्यामागं फक्त एवढीच कारण आहे, तसं अजिबात नाही. हात जोडून तुम्हाला खऱ्या अर्थानं पुन्हा एक वाक्य सांगून जातो. संतांचे आणि परमात्म्याचे चरित्र ही फक्त चरित्र नाहीत, तुमचं माझं वास्तवातलं प्रपंचातलं चारित्र्य घडवण्याचा तो सगळ्यात मोठा राजमार्ग आहे. पण त्या दृष्टिकोनातून आम्ही त्याचा विचार करत नाही. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. अहो खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्रांचं म्हणजे भगवंताचा परमात्म्याचा अंश आहे. पण साक्षात खऱ्या अर्थानं अयोध्यापती नरेश राजे दशरथांच्या का चिरंजीवांची लग्न झाली आणि सगळे मिथिलेतून अयोध्येमध्ये आले. अयोध्येमध्ये आल्यानंतर पाहता पाहता खऱ्या अर्थानं राजा दशरथांच्या मनामध्ये विचार आला की आता खऱ्या अर्थानं आपण प्रपंचापासून राजगादीपासून दूर व्हावं आणि प्रभू रामचंद्रांचा त्या ठिकाणी राज्याभिषेक करावा. पण पाहता पाहता त्यावेळेस सगळेच आनंदात होते. तोपर्यंत तुम्ही रामायण बारकाईनं पहा, कैकई, सुमित्रा आणि कौशल्या यांमध्ये कुठंच वाद दिसत नाही. का दिसला? मुलं झाल्यापासून लहानपणापासून शेवटपर्यंत वाद कुठं दिसला नाही. पण एक खऱ्या अर्थानं एक किडा जो आज हवेमध्ये फिरत आहे, तुमच्याही गावात आहे, तो उंबऱ्याच्या आत आला, त्याचं नाव मंथरा. आणि एका मंथरेनं कैकईचे कान असे भरले आणि कैकईची मती अशी फिरली की राज्याभिषेक समोर दिसत होता, दुसऱ्या क्षणाला वनवास दिसू लागला. जोपर्यंत मंथरा तुमच्या उंबऱ्याच्या बाहेर आहे तुमचा घर स्वर्ग आहे. ज्या दिवशी मंथरा तुमच्या कानाजवळ आल्या तुमचं घर म्हणजे नरक आहे. सगळ्यात मोठं वास्तव आहे. अशा मंथरा तुमच्या आजूबाजूला आहेत ज्या तुमच्या कान भरवतील. पण माझ्या बहिणीनं दोन वाक्य लक्षात ठेवा. तुमच्या घरात वाद जर झाले तर तुमच्या आईपासून भावापासून निम्म गाव ते वादात खऱ्या अर्थानं मीटिंगला येईल. पण कोर्टाची जर पहिली तारीख पडली ना, गावातलं सोडून द्या, पण घरातला सक्का भाऊसुद्धा कोर्टापर्यंत येत नाही. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. अहो खऱ्या अर्थानं अशा मंत्रांचं ऐकून आपलं कुटुंब उद्ध्वस्त करू नका. त्या घराला जर स्वर्गपण द्यायचं असेल तर पहिल्यांदा अशा मंथरा कानापासून दूर करा. हात जोडून तुम्हाला एक वाक्य बोलून जातो. तुमच्या जीवनामध्ये सगळ्यात शेवटी तुम्हाला तुमची मुलीला तुम्ही कितीही प्रेम द्या, पण सगळ्यात शेवटी जेव्हा तुमचे गुडघे थकतील आणि घरामध्ये खऱ्या अर्थानं तुमच्या हातानं तुम्हाला पाणीसुद्धा घेता येणार नाही, त्यावेळेस खऱ्या अर्थानं जी उभी राहणार आहे ती तुमची सून आहे. बरं, तुमची मुलगी भाजी करताना जर एखादं वाईट बोल तुम्हाला बोलली, रागानं म्हटली मी करणार नाही, तुम्ही काय करता हो? मुलगी म्हणून सोडून देता. पण एखाद दिवशी सून जर खऱ्या अर्थानं तुमच्याबरोबर काहीतरी बोलली म्हणून तुम्हाला ती क्षणात परकी होते. खऱ्या अर्थानं आम्ही तिला मुलगी म्हणून स्वीकार करतोय का? माझ्या बहिणीनं तुम्हाला एक वाक्य विचारून जातो. आता इथं जेवढ्या सुनबाई आहेत, मला सांगा, तुमच्या आई जर तुमच्यावर रागवली तर तुम्ही मैत्रिणींना फोन करून आईबद्दल खऱ्या अर्थानं चुकीची गोष्ट सांगता? पण जर सून तुमच्या खऱ्या सासू तुमच्यावर चिडली तर मात्र लगेच तुम्ही फोन करून तुमच्या मैत्रिणींना सांगता. मग खऱ्या अर्थानं त्या सासूमध्ये तुम्हाला आई दिसत नाही का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण खऱ्या अर्थानं परमार्थाची व्याख्या आम्हाला जर समजून घ्यायची असेल तर पहिल्यांदा आमच्या घराचं मंदिर करावं लागेल आणि अशा गोष्टींपासून दूर राहिल्याशिवाय, कारण सगळ्या इथं बसलेल्या सगळ्या सासूबाईंची एकच भीती आहे की आपली सून आपल्या मुलाला आपल्यापासून तोडतीये, बरोबर ना?
बरोबर ना? पण हात जोडून तुम्हाला एक विनंती करून जातो, तुमची सून ज्या दिवशी तुमचं लग्न झालं, इथं बसलेल्या सासूबाईंना आजही पुन्हा एकदा आठवून पाहावं की ज्या दिवशी लग्न झालं त्या दिवशी आपली काही स्वप्न होती, मग आपल्या सुनेची स्वप्न असतील. बरं, काळानुसार ज्या गोष्टी बदलत गेल्या, मला सांगा तुमचं लग्न झालं तेव्हा तुमच्याकडे मोबाईल होता का? पण मोबाईलसाठी किती महिन्यापासून तुम्ही पोराबरोबर भांडण करताय, मला मोबाईल घे, तो बटनाचा घेऊन आला, तुम्ही टाकून दिला. तुम्हाला कसा पाहिजे? अय, तुम्ही आता बोलत चला भो, तुम्हाला कसा पाहिजे आता? अँड्रॉइड. का? काळ बदलला. मग जसा काळ खऱ्या अर्थानं मोबाईलमध्ये बदलला आहे तसा उद्याच्या येणाऱ्या पिढ्यांमध्ये सुद्धा बदलला आहे. मग त्या पिढ्या थोड्या समजून घ्यायला काय हरकत आहे? बरं, आपल्या मताप्रमाणे सगळ्या गोष्टी चालल्या पाहिजे असं होईल का? आणि खऱ्या अर्थानं आपण आईचं ऐकून घेऊ शकतो, मग सासूचं ऐकून घेऊ शकत नाही का? कारण तुमच्या वादांचा परिणाम घरातल्या कर्त्या पुरुषावर होतो. तो कर्ता पुरुष जर खऱ्या अर्थानं या टेन्शनमध्ये व्यसनापर्यंत पोहोचत असेल, चूक मुलांची की तुमची, एवढा विचार मात्र नक्की करा. कारण दिवसभराच्या सगळ्या कामाचा व्याप सांभाळून तो बिचारा जेव्हा घरी येतो ना, आणि तो जर आईच्या जवळ जाऊन बसला तर बायको आपल्या मैत्रिणींना फोन करून सांगते, आमचे हे तसे चांगले आहेत पण जरा आईचे गुलाम आहेत. आणि तोच बिचारा राब राब राबून संध्याकाळी घरी आला आणि तो जर खऱ्या अर्थानं बायकोच्या जवळ जाऊन बसला तर आई शेजाऱ्या पादरांना जाऊन सांगते, दुसऱ्याच्या बांधावर काम करून याला वाढवलं, पण काल बायकोने तर बायकोच्या पदराखाली गेला. शेवटी तुमच्या रोजच्या दोघींच्या भांडणाला कंटाळून तो म्हणतो, आईचाही पदर नको आणि बायकोचाही पदर नको, दोस्ती आपली जिंदगी हे, चला कट्ट्यावर. आता संध्याकाळी अकराच्या पुढचे कट्ट्यावरचे मॉडेल काही सोपे राहतात का बाबा? निमे नाईन्टी हाणेल, घे चमचाभर, घे चमचाभर, सभी दुखो की एक ही दवा, घे चमचाभर. त्यांना घेतली चमचाभर, तो आला डुलत घरी. चूक त्या मुलाची, चूक त्या मुलाची. तुमच्या घरातलं वातावरण जर सात्विक असेल तर पुढच्या सात पिढ्या घडतील, पण घरातलं वातावरण जर सात्विक नसेल तर पुढच्या सात पिढ्यांची माती झाल्याशिवाय राहणार नाही. सोपं करून सांगतो महाराज, तुमच्याकडे महत्त्वाचं पीक कोणतं? गहू. आता गव्हाची आपण खऱ्या अर्थानं पेरणी केली आणि बीज अंकुरून आलं, पण अवकाळी पावसामुळे जर त्याचं मूळ सडलं तर तुम्ही कितीही महागडी खतं आणि कितीही महागड्या फवारण्या घेतल्या, खऱ्या अर्थानं ते बीज अंकुर वाढेल का? फुटवा धरेल का? खऱ्या अर्थानं कोंब निघेल का? शेवटी गहू मिळेल का? कारण त्याचं काय सडलंय? महिला मंडळ काय सडलंय? मूळ. पुरुष मंडळी काय सडलंय? मग जर त्याचं मूळ सडलं असेल, कितीही महागडी खतं आणि औषधं वापरा, ते झाड बहरणार नाही. आज तुमच्या संसाराच्या मुळाशी मग एकच विचार करा, जर संस्कार नावाचं मूळच सडलेलं असेल, कितीही प्रयत्न केला तरी आपला प्रपंच बहरेल का? फुलेल का? तो आनंद देईल का? तो दुःखदायकच असेल.